बा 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 माझ्या डोक्यात बघा आपला साई आहे बाहेर.
चल एक बरं माणसं.
बघ, इसको बोलते चष्मा, इसको. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा दिवस आपण कंटिन्यू करूयात. आज बघू शकता, आज थोडी उघड आहे पण गरम भरपूर होत आहे, पाऊस कधी येऊ शकतो. आणि मी कपडे टाकलेत बाहेर सुकत. आणि बघा इथे काल भरपूर कचरा होता, तो सगळा गोळा करून तिथे जाळून टाकला आम्ही. आणि आता जाते मी नेरळला दुकानात आपलं सामान आणायला. साईला खुराक वगैरे सगळं देऊन झालं आहे आपलं. तर चला आता मी जाते नेरळला. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत आपल्या साईकडे आणि साईला टाकलाय खुराक. तो इकडे टाकायला सांगतो त्याला, आज गव्हानी कधी या साईडला टाकलाय. पिओ पिओ सूप पिओ. तर आपल्या साईला आता जस्ट खुराक वगैरे टाकून झालाय आणि आता जायचंय मला मार्केटमध्ये दुकानाचं सामान आणायला. तर जाते मी आता मार्केटला. Bye bye.
<laughs>
Cake नाही खायचा ना?
खायचा.
केक खायचा का नाही खायचा? केक चांगला नसतो तो.
अरे बाबू त्याची अशी ट्रेन कुठे? अशी ट्रेन देऊ का?
नको बाजाराची ट्रेन बिन बंद करून टाकायची.
देऊ
तुझा ट्रेन बिन सगळं, टीव्ही बीव्ही सगळं बंद करून टाकायचं.
आहे माझ्याकडं आहे, देऊ का?
खेळ किती खेळायचं चला.
पाण्यात काय तशी ट्रेन पाहिजे का?
काय झालं बाबू दादा?
गळ्याची होता गळ्याची वरती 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 होता
कुठं कुठं होतं? आयच्या वरती होता. काय होता? ग्लास होता. अजून काय होता?
गळ्याची
इकडे बघू, टीका कसं लावलं तुम्ही? तुझं टीका दाखवा, कसे लावले बघू. बघा बाबू दादाने आमच्या कसे स्वतःहून टीका लावले. त्याच्या हातामध्ये सगळे ओला कुंकू मिळाला तर त्यांनी स्वतःहून हातात, तुम्ही स्वतःहून लावलेत ना त्या टिकल्या?
चिंगुरी आली चिंगुरी आली
असे टिकल्या लावतात का? ट्रेन का पोशीरला आली, पोशीरला बघ.
बघ मागं बघ.
हा रे किती मोठी बघ बाबा, किती मोठी आहे. पॉंग टोकली नाही टोकली, आता आता टोकल आता टोकल आता टोकल आता टोकल टोकली. ये इकडे बघू. ए हॅलो कर ना, हॅलो कर पहिले. हॅलो नाही केलं तुम्ही? नको तर बाय बाय. हा पप्पाला बाय बाय कर ना. तर आता चाललोय मी दुकानाचं सामान आणायला. बाबू दादाला माहीत नाही आहे. शेट गेले आता गाडी घेऊन. अभी हम जाने वाले हैं.
गाडी येते ना मागची, पाऊस पण नाही ना,
हो तर आता आपण निघालेलो दुकानाचं सामान आणायला आणि शेट आलेत कामावरती.
पाऊस येते आता.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत नेरळमध्ये आणि हा होलसेलचं दुकान आहे पूर्ण. इथे सर्व वस्तू तुम्हाला मिळून जातात. चॉकलेट्स, बिस्किट, त्याचबरोबर लेस वगैरे असतील ते सुद्धा मिळतात आणि शॅम्पू सगळं काही इथे मिळून जातं. साबण वगैरे तुम्ही जर डझनवर घेतले तर खूप फायद्यात पडतं. आणि बघा कशा प्रकारे हा दुकान आहे आणि इथे तुम्हाला ए टू झेड जेवढ्या दुकानात होलसेलसाठी वस्तू पाहिजेत तेवढे सगळे मिळून जातात. नेरळमध्ये आहे हा दुकान, जुन्या बाजारपेठेमध्ये. बिचारे शेतकरी म्हणजे एवढ्याने गाड्या लावतात, सगळ्यांचे चलन काढतील वाटतात. काम पिठं लोकांचं. लॉलीपॉप कोणी आणलं तुला? बाबा दा, लॉलीपॉप कोणी आणलं तुला?
हे बघ मावशीने दिलाय. हे बघ. हां आता बघू, इकडे बघू. हां मावशीला पण मी कशा दिसतो. थांब थांब, मी घालतो. मैत्रीण आहे ना माझी. हे बा बाबा दादाला दिलेलं आहे, मावशीने पाठवलं तुझ्या. किती मस्त आहे ना चष्मा, सगळं दिसतं बघ. वाव, ग्रीन कलरचा आहे. कोणता कलर आहे?
खाला
कशा काढला? मावशीने दिलेला तुला. अरे बापरे, तोडलाच तुम्ही. तर आत्ताच मी आलोय दुकानाचं सामान घेऊन आमच्या, आणि बाबूदादांनी पसारा मांडले. आमचे बाबा होते आज घरी, बाबूदादाला सांभाळायला.
उडला
हां नको तोडायचे ना. बघा चष्म्याचे दोन तीन पार्ट केले आमच्या बाबूदादाने. वन टू दाखव.
गाय चमचा गाय
चमचा नाही, चष्मा.
चमचा गाय
ते इकडे घालतो. हे बघ, हे बघ, हे बघ कैसा दिखता है मैं. बघ. अरे पडला, अरे पडला फिर से. बघ, इसको बोलते हैं चश्मा, इसको बोलते हैं चश्मा. अभी तेरे को दिखाते. इधर देख, इधर देख, मेरे तरफ देख ना. तुला तर काय आवडतच नाही. टँग टँग. बाबा दादा पालाला फुगा पालाला, पकड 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 त्याला. अरे बापरे, इकडे बघ, इकडे इकडे इकडं. अरे बापरे, आता दुसरा याच्या खालीला कुंबतला, याच्या खालीला कुंबतला फुगा. हा इकडे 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 पण. हा हा लेमन ज्यूस टाकतो बघ, खाली घे, खाली घे ना. हे घे. हा ये तुझा लेमन ज्यूस आहे का? आता बाबाला लेमन ज्यूस नाही द्यायचा. बाबाला द्यायचा लेमन ज्यूस?
मला मला नाही दिला, मला नाही दिला बाबू दादा, मला नाही दिला. सांग मला दिला.
बाबाला लेमन ज्यूस नाही द्यायचा. नाही नाही द्यायचा, बाबा लोकांचा आहे.
तुने दिल, तुने दिलं म्हणून लोक द्यायचं नाही मला.
नाही बाबाला नाही द्यायचा. ए बा, ए बा, मी नाही दिला. ए बा, ए बा, ए बा, ए बा, माझ्या डोक्यात टाकला ग्लास.
तरी बरं मला चल.
चंपा
हा आपला शायचा कातोरे.
तुला माहीत तुला माहीत नाही.
कमरा लाव इथं
हा आला का गं आपल्या साईला तर रिहर्सलला चालवलंय.
आता
कुठं चालवलंय आपल्या साईला?
रेसला
रिहर्सलला. ते बघ किती जण आलेत बा. तू पण चालला का? ये थांब,
जायला का बैल पुरं
मी दाव दाव
नको जाऊ.
नको दावत दावत जाऊ. थांब, आपला टेम्पो आला बा. थांब थांब, आपल्या साईला रिहर्सल. अरे नको ना कातोडिया. तर बा आता साई साई पिसरलाय बाबा, आता साई पिसरलाय तो बा. आता पक्का साईला साईला बांधून आणतील बा.
तिकडे थांब, तिकडे घाल जातो.
तिकडे नको जाऊ बाबा. Thank you thank you.
मी इथे गेलतो बाई, दिवसाला गेलतो, निघत आलाय.
ना हे वरती काय होतं सांग. हे बाबू आईला सांग वरती काय होता.
बाबू आला बघ, आला बघ, पोरा पालाली बघ, कार घेतलं बघ पहिल्या बैलानी पोरांचा.
तो बा तो बा तो बा साई बा कसला डेंजर झाला बा बाबा बाबा कसं कसं
अगो बाई बा बघ, घेतला बघ पोरांचा, बघ पोरांचा.
बघितलं तुम्ही आतमी जाऊन बघा तर पहिला.
काय मी येतो
बारा काम आहे.
अरो बा,
आता निघत जाऊन आलतो भाऊ, तेव्हा नव्हता तो.
ए
मी दोन वाजता गेलतो.
तिकडे बघ तू.
मग तू बघतो आई मागा ना, डेंजर आहे तू.
मी की बघतो पोरांना सारखं थांब थांब रे.
तू बघ बाबा कसला डेंजर आहे. हा तुझा ऐकायचं तो चढ, त्याला म्हणतो चढ. कशी उडी मारली बघ ना. बाबा बाबा. तर आता आपला साई चाललाय फेऱ्यासाठी. मित्रांनो, आज गेलेले मी नेरळला. नेरळवरून दुकानाचं सामान आणलेलं आहे. खूप सारं सामान आहे. आणि ज्या बरण्या होत्या जुने चॉकलेट वगैरे ते पाणी लागलेलं ते सगळे टाकून दिलेत आणि ते पूर्ण वॉश करून आता पुन्हा नवीन रिस्टॉक करते. आणि ते सर्व लेसचे आयटम भरलेले आहेत आपण. बघा फ्रंटवरून दिसतात तुम्हाला. आता बाकीचं सामान मी लावून घेते. फायनली आपल्या दुकानातला अर्धा सेटअप लावून झाला आहे. आणि चला आता जाते घरामध्ये.
बस बस ब तुमच्या दिवशी झालं राहिलं वगैरे घेतलं ना म्हणजे दिवसा गाड्या.
बघू शकता मित्रांनो, बाहेरून आपला दुकान असा दिसतो. बघा आपला साई आला मित्रांनो. आई जरा बाजूला या,
आला पण
जरा बाजूला या म्हणलं.
तुम्हाला आमचं बाजूला, तुम्हाला आमचं बाजूला हो, पण पण लवकर पण.
ये बाया संपले घ्यायची.
हा सोड. विकी केस विकी केस विकी केस.
आम्ही इथे बांधायला लागेल, पिशवी बांधायला लागेल.
ठेव तुझ्याकडेच बाहेर ते नंतर. काढ काढ.
चल पुढे, चल चल चल. ए मी नाही निके बेत तांदे. ए निके बेत.
बस आईला बांधायला घेतलं बघ तिथं.
माती जाईल परा काय.
बघ बघ बघ, बांधला तिथं आता. तर मित्रांनो, आपला दुकानातलं जेवढं सामान खाली केलंय त्याच्यात टाकून आणि आपल्या साईला फेरायला नेलेला तो आलाय. आता त्याची आंघोळ करायला लागेल थोड्या वेळात. पाणी गरम करत ठेवलं आहे. आणि बघू शकता आपला साई बघा, आपला साई आहे बाहेर. तर पब्लिक बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आमचा बाबूदादा मका खायचा आहे, भाजून खायला घेतलं त्यांनी. हा बाबूदादाचा नाही मका, हा साईचा आहे. साईचा मका आहे तो, साईला खायला आणला. तू कशाला घेतलाय रे? दे इकडं. साईचा आहे मका.
गावात
मका कोणाचा आहे हो? तू कुठं गेलता आणला? काकानी साईसाठी मका आणलाय तो. आमच्या घरी साईसाठी मका आणलाय एक गोण भरून, आणि आमच्या बाबूदादाने खायला घेतलाय त्यातला एक. आणि इथे वरण भात ठेवलं त्याला, पण तो नको आहे, त्याला मकाच पाहिजे.
शरीर के अंदर।
तर मित्रांनो, आता रात्रीची वेळ आहे आणि आमच्या आई आणि भाऊ बाहेर गेले आहेत आणि बाबूदादाचा चाचू पप्पा घरी नाही आलेले आणि आमचे बाबा पण बाहेर गेले आहेत.
मैमल वाला उनका दिमाग इन्हें रणनीति बनाने की काबिलियत देता है। ये सीटी बजाकर एक दूसरे से बात करके हमले की योजना बनाती हैं।
आणि बाबूदादाची नाटकं बघा कशी चालू आहेत.
इससे एक खास मकसद के लिए रफ्तार मिलती है।
हा, अजून काय
म्हणजे काय पाडले
ये बिना टकराए छियालीस किलोमीटर प्रति घंटा की रफ्तार से बढ़ती हैं।
तुला काय पाहिजे? अभ्यास कर इथे ये.
काय पाडले
काय नाही पाहिजे. आता बघा कशी नाटकं चालू झाली, काय संबंध नाही.
काय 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 करतो?
सार्डीन के इस शिकार के दौरान कोई बेताबी नहीं दिखती।
हा
हर टीम का एक खास काम होता है।
साखरे लावता, साखरे बघत रातचे बाबा चावतो.
कुछ भ्रमित करने के लिए बुलबुले छोड़ती हैं,
मी नाही बघत बघ. मी
तो कुछ दूसरी झुंड का चक्कर लगाते हुए उनके घेरे को और छोटा करती जाती हैं और एक दूसरी टीम बीच में घुसकर सार्डीन को खाने लगती है।
हा नको नको, ये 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 मान का ये ये माझा पोरले, माझा पोरले छान आहे मग.
झाले एखादा.
ये ये मा शकला I I
निर्देश दिए जाते हैं और शिकार शुरू हो जाता है।
माझा पोर लाडका आहे ना माझा. माझा पोर लाडका आहे का? काय काय उठलो तू?
त्याला पोट भरला.
बघा कशी नाटकं चालू झाली. बाबा आले आले लगे रडायचं नाटक केला.
नाटका म्हणजे त्याला उचलून घ्यायचं तर मग आज काय नाही माझा.
नौटंकी
नको लोट, नको लोट, नको लोट.
नौटंकी आहे नौटंकी.
पाण्याला जाते, नको लढू बालू, पाण्याला जाते, पाणी आणते, बालूला लोणी घालते.
डॉल्फिन से घिर जाने के बाद सार्डीन्स
<laughs>
कच्चा कच्चा बाबू
को एक और
कसा कस
दादा, बाबू बाबाला गाणं बोलून दाखव.
हमला झेलना पड़ता है।
बालू बाला गाणं बोल मला,
रडू नको बाला, गाणं बोलून दाखव. बाबाला गाणं बोलून दाखव, रडू नको.
बालू गाणं बोल.
ये हमला होता है ऊपर से। केप गैनेट पक्षी करीब तीन मंजिल जितनी ऊंचाई से गोता लगाते हैं सार्डीन्स पर।
हा
नौटंकी पोर नौटंकी. तुझे खेळणे ठेवायला दिला तो टॉपला, नाही तर तू वाट लावू नको, नाही तर मी तुला पक्का मारेल काठी खाली.
लहरों के नीचे ये पक्षी भी मछली जैसे ही दिखने लगते हैं।
काठी कुठे गेली ना? आणू काठी?
गैनेट्स अपनी सांस चालीस सेकंड तक रोक सकते हैं, तो अगर ये मछली को सीधे नहीं पकड़ पाते तो उसका
बालू मम्मीला बाय सांग तू.
आगाव जरा किती रे तू स्वतःहून जातो तरी टोपल्याच्या वाट.
पीछा करते हैं। रफ्तार और सरप्राइज के आगे शिकार पस्त हो जाता है।
ए काय आहे बघू बाबू दादा, काय आहे? कसं वाजतो दाखव अजून. वा असं फुक मार, तसं नाही, इकडनं हा, तिथं इकडनं हा, तिथं तिथं तोंड लावून ना फुक मार.
समुद्र लौटने से पहले ही ये ज्यादातर मछलियों को निगल लेते हैं।
हा तिथं ना, तिथं
इनकी पानी के नीचे की रफ्तार इस पर निर्भर करती है कि ये कितनी ऊंचाई से गोता लगाते हैं, और ये होती है तीस मीटर।
हा तिथं ना, तिकडं त्या फुक आता.
सार्डीन का झुंड दिखने पर इनका हमला शुरू हो जाता है।
तसं नाही, कसा आता आता काय नाही बोलायचा.
नाही बोलायचा, नाही बोलायचा,
गैनेट्स को गोल्ड मेडल मिलना चाहिए। ये पानी से टकराते हैं छियानवे किलोमीटर प्रति घंटा की रफ्तार से।
नाही बोलायचा, नाही बोलायचा. बॅड मॅनर्स. बघ बघ, नाही बोलायचा.
तेज से तेज रफ्तार पाने के लिए ये अपने शरीर को स्ट्रीमलाइन कर लेते हैं।
बघा कशा प्रकारे मस्ती करतोय आमचा बाबू दादा.
इनके पंख और पंजे सिकुड़ जाते हैं और ये किसी भाले की तरह पानी को चीर देते हैं। पर इस तरह से कमाल की डाइव लगाने के लिए इन्हें सिर्फ नीचे आना पड़ता है।
रडू नको बाला,
अगर कोई इंसान इतनी तेजी से नीचे आए तो टक्कर से उसके शरीर की हड्डियां और दिमाग चकनाचूर हो जाएंगे।
ए बाळा रडू नकोस, रडू नको बाला. कसा मी पाण्याला जाते.
तो कुदरत ने गैनेट को ये सेफ्टी फीचर खुद दिए हैं।
चल बाय बाय, चल बाय बाय कर, बाय बाय कर. तू तू आता हॅलो गाईज नाही करत ना मला.
इसकी चोंच में नथुने बाहर की ओर नहीं होते तो पानी अंदर नहीं घुसता।
तू हॅलो कर केला नाहीयेस.
काफी मोटी स्कल बोन एक क्रैश हेलमेट की तरह काम करती है और स्कल के अंदर मौजूद एयर पॉकेट्स दिमाग को बबल रैप की तरह बचा।
इकडे बघू, हॅलो कर.